नमस्कार मी अश्विनी जयतपाळ नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे पालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली सगळे मंडळाध्यक्ष सर्व कार्यकर्ते मिळून ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा डिपी प्लॅन आणि हॉस्पिटलचा डिपी प्लॅन गेले सहा महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा प्लॅन मंजूर झाला त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं की के माझ्यासोबत सगळे अधिकारी सुद्धा वेळोवेळी मंत्रालयात विधानभवनात येऊन या डी पी प्लॅनसाठी मागणी करत होते बरेच वर्ष डी पी प्लॅन राजकारणाच्या गोष्टीमुळे जो अडकला होता तो सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज हॉस्पिटल मेडिकल कॉलेज हा जो प्रश्न निर्माण झालेला गेले सहा महिने तो तिढा संपलेला आहे लवकरच माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या शुभस्ते या हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन होईल वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते त्या संदर्भात चर्चा झाली आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्याचे आदेश दिले फोन करून की ही कामं वेळात वेळ लवकरात लवकर झाली पाहिजे प्रत्येक विभागातले प्रश्न कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल कोणाचा गटाराचा प्रश्न कोणाचा समाजमंदीचा वेगवेगळे प्रश्न आज इथे घेऊन आमचे शिष्टमंडळ भेटलेलं आहे आमचे अध्यक्ष हे सुद्धा पुढचं सांगतील पण महत्त्वाचा जो बरेच दिवसापासून रकडलेला हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा आज सुटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्या आनंदात आज इथे आयुक्तांच्या भेटीला आलो जो रकडला त्याला महानगरपालिकेचे अधिकारी असतील शिडकोचे पण अधिकारी असतील कारण काही जागा शिडको समाजसेवेसाठी द्यायला तयार त्याच्यासाठी पैसे मागायचे आता हॉस्पिटलच पैसे बघा एकशे सतरा कोटी आहे आम्ही पन्नास पंचा कोटीवर आणल्या हॉस्पिटलचं अशा प्रत्येक प्लॉटचे चे शिडको पैसे मागत होती आणि शिडको प्लॉट द्यायला तयार नव्हती त्यामुळे पालिका आणि शिरको यांच्यामधल्या बांधण्यामध्ये आणि लोकप्रतीच्या प्रतिनिधी यांच्याही काही लोकांमुळे हा डीपी प्लॅन होत नव्हता गेले सहा महिने मी सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा मी सातत्याने मग ती मंत्रालय असेल कुणी वन असेल कुणी टू असेल असे, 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 मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांना वेळोवेळी स्मरणपत्र वेळोवेळी मागणी करून शेवटी या डी पी प्लॅटसाठी मला भांडावंही लागलं असे मुद्दा ते सेक्रेटरी आहेत आणि अशा नंतर हा डी पी प्लॅट मंजूर झालेला आहे त्याच्यामुळे आयुक्त असतील त्यांचे अधिकारी असतील त्यांनी सुद्धा तिथे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे पण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने होत नव्हतं ते आता झालेलं आहे म्हणून आम्ही ऐकत पुढच्या कामामध्ये खो येऊ नये बरेच लोकांनी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज होऊ नये आपल्याला माहिती आहे नवा मुंबईमध्ये हॉस्पिटल मोठी मोठी आहेत त्या हॉस्पिटलची बिलं किती येतात माणूस मेल्यावर आठ आठ दहा दहा लाख रुपये येतात परवाच मी काशीनाथ पाटलांनी दोन पेशंट आणलेले ते मेले त्यांना आठ लाख आणि दहा लाख दिलं होतं मी त्यांना सांगितलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला काय झालं एवढंच स्मरणात आणा आणि बिल माफ करा मला सांगावं लागतं लोकप्रतिनिधी म्हणून आठवण द्यावी लागते त्यावेळी बिल आठ लाख आणि दहा लाख माफ झाले तर प्रत्येक वेळी होऊ शकत नाही त्यामुळे आपलं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असणं हो। कोविड काळामध्ये आपण पाहिलं आपली जवळची किती लोकं गेली मित्र मैत्रिणी नातलं तर ज्यांना ज्यांना वाटत होतं हॉस्पिटल होऊ नये त्यांना आज हे दाखवून दिलेलं आहे की या हॉस्पिटलसाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि लोक सातत्याने विचारायचे की हॉस्पिटल होणार की नाही बंद जाईल हे हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही तुम्हाला तिसऱ्यांदा पण मतदान केलेलं आहे ते हॉस्पिटल तुम्हीच करू शकता आणि ते काम आज प्रगतीपथावर आलेलं आहे त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून ऐकतांचं पण अभिनंदन केलं अधिकाऱ्यांचंही केलं जे झालं झालं याच्या पुढचं जे काम आहे ते कोणी थांबू नये म्हणून आज आम्ही इतके दिवस तुम्हाला बोललो आज आम्ही पाच इंदोर स्टेडियमची मागणी केलेली मी गेले दोन तीन वर्षापासून ती आज पूर्णत्याला आलेली आहे आणि त्याचंसुद्धा पाच टेंडर आता निघत आहे आणि खेळाडू तयार होतील आणि खेळाडूंना वाशीला जायची गरज नाही त्यांच्या त्यांच्या विभागात मनसिली असेल बेलापूर असेल नेरूळ असेल चांदवाडा वाशी या पाचही ठिकाणी आपण पन्नास पन्नास कोटीच्या वरती इंदोर अशी स्टेडियम बनवत आहोत आणि आपला विद्यार्थी तयार व्हा ऑलिम्पिकच्या खेळामध्ये पर्यंत त्यांनी पोचावं यासाठी माझं त्यांनी गेले इलेक्शनच्या अगोदरपासून जो प्रयत्न होता तो या आयुक्तांमुळे आता पूर्ण त्याला जात नाही आज आपण संविधान दिवसावर बोलतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुद्द्याची मागणी मी गेल्या निवडणुकीच्या अगोदर केलेली आहे अहिल्यादेवी राजमाता यांचा पुतळा कुठे बसलायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठे बसलायचा आणि जुजामातेचा पुतळा कुठे बसलायचा हे लोकेशन गेल्या एक वर्षापासून ते मागते ते लोकेशन राबवतोब त्यांनी मला द्यावं याची सुद्धा मी मागणी केली